धकधक गर्लचे राजकीय पदार्पण. 15 में 1 2 3 4 फेम माधुरी दीक्षित नेने यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा. लोकसभा निवडणुकीचा कुंभमेळा चालू असताना मुंबईमधून त्यांना तिकीट हवे होते. गृहमंत्री अमितभाई शहा यांची भेट घेतली होती. मुंबई उत्तर मध्यमधून त्यांची इच्छा असल्याचे कळते. ठाकरे गट मुंबईतून 5 जागा लढविण्याच्या तयारीत होते. शेवटपर्यंत त्या जागेवरचा उमेदवार जाहीर झाला नाही. शिवसेनेच्या उमेदवाराबरोबर टक्कर घेण्यास कुणीही तयार झाले नाही. मराठी माणसाला टक्कर देणे म्हणजे खडकावर माथा आपटणे होय, हेच ध्यानात घेऊन कोणीही तारे तारका लढण्यास तयार झाले नाही. त्यामुळे माधुरी दीक्षित यांचे लोकप्रतिनिधी होण्याचे स्वप्न स्वप्नच राहिले. लतादीदी, सचिन यांच्याप्रमाणे राज्यसभेवर जाण्याचे प्रयोजन होऊ शकते, पण राजकारणी नफा तोटा पाहतात. खरे तर स्वर्गीय सुनील दत्त, गोविंदा यांनी चंदेरी दुनियाचा दबदबा कायम ठेवला होता. उर्मिला मातोंडकर यांनीही 2019मध्ये धडक दिली होती. भाजपचा शिवसेना वादामुळं भल्याभल्यांची भंबेरी उडाली. माधुरी दीक्षित नेने यांचीही संधी गेली. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.